आणि आता सविस्तर वृत्त पाहूया. इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात दोन्ही ठाकरे बंधू आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेत ५ जुलै रोजी आधी ६ जुलै ही तारीख जाहीर केली होती, जी काही वेळाने बदलण्यात आली. मुंबईतील गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा काढणार असल्याची घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठी भाषा प्रेमींच्या ७ जुलै रोजीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. मात्र आता दोन्हीही ठाकरे बंधू ५ जुलै रोजी मुंबईमध्ये मोर्चा काढणार असल्याचं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी जाहीर केलंय. याबाबत आपलं दोन्हीही नेत्यांशी बोलणं झाल्याचंही राऊत यांनी स्पष्ट केलंय. राऊत म्हणाले की महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात सध्या हिंदी भाषेची सक्ती करण्यात आली असून त्यास विरोध होत आहे. त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली आमच्या लहान मुलांवर हिंदी भाषा लादली जात आहे. हे हिंदी भाषेचं ओझं आमच्या मुलांना पेलवणार नाही, असं भाषा तज्ज्ञांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील अनेक राज्यांची तशीच भूमिका आहे. आमचा काही हिंदी भाषेला विरोध नाही, मात्र शालेय शिक्षणात अशा प्रकारची जबरदस्ती आम्ही खपवून घेणार नाही. या त्रिभाषा सूत्रातून गुजरात राज्याला मात्र वगळलं आहे आणि महाराष्ट्रावर सक्ती केली जात आहे. याला मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या संस्था संघटनांनी विरोध करत ७ जुलै रोजी मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यास उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता. तर दुसऱ्या बाजूला मात्र राज ठाकरे यांनी ६ जुलै रोजी मोर्चा काढणार असल्याचंही जाहीर केलंय.